नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मला एका व्यक्तीने प्रश्न विचारला होता की लोकांना मी आवडत नाही, त्यामुळे सतत मी टेन्शनमध्ये असतो, मी स्वतःलाच जज करायला लागतो की यार असं का होतं माझ्यासोबत आयुष्यामध्ये, काय अशा माझ्यामध्ये चूक आहे ज्यामुळे लोकांना मी आवडत नाही, लोक मला का जवळ करत नसतील. आणि पर्सनली सांगायचं झालं ना, हा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी काही ना काही लोकं असतात ज्यांना तो व्यक्ती आवडत नसतो. प्रत्येकाच्या आयुष्यात कसं असतं माहिती आहे का, ह्या जर प्रश्नाचा आपण ॲक्च्युअलमध्ये आन्सर काढायला गेलो ना, तर ह्या प्रश्नाचं आन्सर हे आपल्या आतमध्ये असतं. ज्यावेळेस आपण आपल्या मनाला ऑब्झर्व करतो ना, त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीचा आन्सर मिळायला लागतं. सपोज आपण आपलंच उदाहरण घेऊ शकतो. आपल्याला जर एखादा व्यक्ती आवडत असेल तर तो व्यक्ती का आवडतोय, जर आपल्याला एखादा व्यक्ती आवडत नसेल तर तो व्यक्ती का आवडत नसेल, आपण या गोष्टीचा कधी विचार नाहीत करत. आपण फक्त लोकांकडे बघत असतो की त्या व्यक्तीला मी आवडत नाही, लोक माझ्याकडे जवळ येत नाहीत. कारण कसं असतं माहिती आहे का, जो आपल्यासारखा असतो ना तो आपल्याला आवडत असतो आणि जो आपल्यासारखा नसतो तो आपल्याला आवडतच नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीच्या पाठीमागं एक सायकोलॉजी आहे आणि ही गोष्ट सायंटिफिकरित्या प्रूव्ह देखील झालेली आहे की आपण फक्त आपल्यासारख्याच लोकांसोबत जॉईन होत असतो. त्यामुळे आपल्याला जर एखादा व्यक्ती आवडत असेल ना, तर तो व्यक्ती आपल्याला आवडत नसतो, आपण तसे असतो म्हणून तो व्यक्ती आपल्याला आवडत असतो. त्यामुळे समोरचा व्यक्ती कसा आहे हे मॅटर नाही करत. ज्या व्यक्तीसोबत आपली थॉट प्रोसेस मॅच होत नाही, ज्या व्यक्तीचे आणि आपले इंटरेस्ट मॅच होत नाही, ज्या व्यक्तीचे आणि आपले हॉबीज मॅच होत नाहीत, त्याचं एक वेगळीकडं चलत असतं, आपलं वेगळीकडं चलतंय. सपोज एखाद्या वेळेस आपला स्वभाव शांत असू शकतो आणि समोरचा व्यक्ती जर अतिशय बोलणारा असेल ना, तर ते सुद्धा आपल्याला इरिटेट व्हायला लागतं, यार काय सारखं बडबड किरकिर करायला लागलाय. म्हणजे अशी पण लोकं आवडत नसतात. आणि एखाद्याचा स्वभाव जास्त बोलका असतो, मग त्याला शांत बसणारा माणूस आवडत नाही, काय गुम्यावणी बसतो सारखं 24 तास काहीतरी बोल ना. किंवा एखादा व्यक्ती आहे जो बोरिंग आहे, मग त्याला जास्त इंटरेस्टिंग लोकं आवडत नाहीत, त्याला त्यासारखीच लोकं आवडत असतात. सपोज एखादा माणूस इंटेलेक्च्युअल आहे, त्याला डीपमध्ये विचार करण्याची, एखाद्या गोष्टीच्या खोलीमध्ये जाण्याची जर सवय असेल ना, तर त्याला त्याच्यासारखीच लोकं आवडत असतात. कारण हा जो प्रश्न आहे ना की लोकांना मी का आवडत नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याजवळ असतं. त्यांच्यासारखे आपण नसतो म्हणून त्यांना आपण आवडत नसतो, किंवा आपल्यासारखे ते नसतात म्हणून त्यांना आपण आवडत नसतो. आपल्याकडे फक्त आपल्यासारखे लोक येत असतात. ज्या लोकांना आपलं बेसिक नेचर आवडतं, जे लोक आपल्याला ॲज it is accept करतात ना, त्या लोकांना आपण आवडत असतो. आणि अशा लोकांसोबतच आपण आयुष्यात सोबत राहायचं असतं, त्यांच्यासोबतच आपला टाइम स्पेंड करायचा असतो, त्यांच्यासोबतच आपण ग्रो करायचं असतं. आपल्याला आयुष्य जगण्यासाठी लय प्रचंड लोकांची गरज नसते. 5-7 जरी लोक झाले ना, प्रचंड आहेत आपल्या आयुष्यामध्ये. आणि ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एवढे लोक भेटणं म्हणजे काय मुश्किल नाहीये, आपल्या घरातच असतात तेवढी लोक. त्यामुळे जी लोक आपल्यासारखी आहेत ना, अशा लोकांसोबत राहावा, अशा लोकांसोबत टाईम स्पेंड करा, आनंदी राहाल. विनाकारण जर आपण हा विचार करत बसलो की लोक माझ्यावर का प्रेम करत नाहीत, लोक मला का जवळ करत नाहीत, त्यामुळे त्या प्रश्नांना आपण आणखी दुखावलो जातो. त्यामुळे ह्या गोष्टीचं कधी टेन्शन नाही घ्यायचं की आपल्याला कोण लाईक करतं, कोण लाईक करत नाही. आपल्या आयुष्यात भरपूर लोक येतील जे आपल्याला लाईक करतील, भरपूर लोक असेही देखील असतील जे आपल्याला अजिबात लाईक करणार नाहीत आणि हे चालत राहणार आहे. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. आपल्याला आपल्यासारखी लोक आवडत असतात. सपोज आपला स्वभाव त्यांच्या स्वभावासोबत मॅच होत नसेल कदाचित, म्हणून ते आपल्या जवळ येत नसतील. इनफॅक्ट ही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये पण मी प्रचंड अनुभवलोय. मला पण सतत प्रश्न पडायचा की माझ्यासोबत लोकं का जॉईन होत नाहीत, लोकं मला सोडून का जातात. पण नंतर माझ्या लक्षात आलं की आपण फक्त आपल्यासारख्या लोकांसोबत जॉईन होत असतो. सपोज एखादा व्यक्ती निगेटिव्ह आहे, ज्याला सतत लोकांविषयी काहीतरी फालतू बोलायची सवय असते, मग त्याच्याजवळ सगळी तसलीच लोकं जॉईन होत असतात. पण एखादा व्यक्ती असा देखील असू शकतो जो आयुष्याला घेऊन एकदम पॉझिटिव्ह आहे, एकदम कन्स्ट्रक्टिव्ह आहे, मग त्याच्यासोबत त्याच्यासारखीच लोकं त्याच्यासोबत जॉईन होत असतात. त्यामुळे या गोष्टीचे जास्त कधी लोड नाही घ्यायचा की आपल्याला कोण लाईक करतं, कोण लाईक करत नाहीत. आपला जसा स्वभाव असतो ना, तशी लोक आपल्याला मिळत असतात. त्यामुळे या गोष्टीचा कधी जास्त लोड नाही घ्यायचा की लोक माझ्याजवळ का येत नाहीत, लोक माझ्यावर का प्रेम करत नाहीत, लोक मला का जवळ करत नाहीत, माझ्यासोबत का बॉन्डिंग ठेवत नाहीत. त्याचं एकच उत्तर आहे, एकतर आपण त्यांच्यापेक्षा चांगले असू शकतो किंवा आपण त्यांच्या स्वभावासोबत मॅच होत नसतो. त्यामुळे त्या गोष्टीत जास्त विचार नाही करायचा. आपल्यासारखी जी लोकं आहेत, ज्यांचं आणि आपलं बेसिक नेचर सेम आहे, ज्यांच्यामुळं आपल्याला बदलाव लागत नाही, अशा लोकांसोबत राहायचं आणि ग्रो करत राहायचं. एवढी जर गोष्ट आपण आपल्या आयुष्यात लक्षात ठेवली ना, तर आपण आयुष्यामध्ये कधी दुःखी नाहीत होणार. भरपूर लोक आहेत जे ह्या गोष्टीमुळं खूप दुःखी असतात सतत. मला ह्यानं असंच केला, मला त्यानं तसंच केला, त्याने मला बोललाच नाही, त्यानं मला विचारलंच नाही, तो माझ्याकडे आलाच नाही. त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर हे एकच आहे की तो आपल्यासारखा नाही आहे. आपण फक्त आपल्यासारख्याच लोकांसोबत जॉईन होत असतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.